रक्षाबंधनसाठी पोलीस जोडीनी एवढे सारे गिफ्ट स्पेशल नणंदबाईसाठी. बापरे, काय काय असेल यात. एक चप्पल आर्यासाठी दोन दोन जोडे घेतले. ठेवून द्या पोरांचं. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि हे आहेत साहेब. आणि आज आम्ही गेलतो कुठे तर गंगाखेड येथे. आणि गंगाखेड येथे माझी बहीण पण तिकून आलती. मग आमच्या दोघीची भेट झाली. आमचं थोडं काम होतं, ते काम झालं. त्याच्यानंतर खूप सारी शॉपिंग केली आणि ती शॉपिंग भरगच्च अशी गाडी भरून शॉपिंग केलेली. तुम्हाला असं वाटत असेल नेमकं यांनी काय काय खरेदी केलं आणि काय शॉपिंग केली, तर आजचा व्हिडिओ हा कंटिन्यू पाहत राहा, कारण की आज मी शॉपिंग कोणासाठी केली आणि कोणी माझ्यासाठी केली आणि आमच्या ताईनी आर्या शौर्याला माझ्यासाठी काय काय गिफ्ट दिलं. आणि त्याच्यानंतर साहेब नणंदबाईकडे जाणार आहेत, तर नणंदबाईसाठी अस्मितानी कशी साडी आणली, तर हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की व्हिडिओ खूप खूप मस्त असणार आहे. आणि शेवटी साहेब गाडीतून उतरले, यांना काही डिक्की उघडली नाही. आर्यन आणि शौर्या घरीच होते. आम्ही तिघंच गेलतो गंगाखेडला, साहेब, मी आणि आर्या. तर ते पण काम केल्याच्या नंतर शॉपिंग करून आलो आणि एवढी सारी शॉपिंग, तुम्ही पण म्हणता ना बापरे, पहा पूर्ण डिक्की भरलेली आहे, एवढी खरेदी केली. आणि कशासाठी खरेदी केली असेल आणि शौर्यासाठी यात काय आहे, माऊनी काय दिलं, हे सर्व तुमच्या प्रश्नाचे उत्तर. ही एवढी सारी म्हणजे खरेदी काय केली आणि त्याच्यामध्ये काय काय आहे हा तुमच्या मनात प्रश्न पडलाच असेल. सर्वात जास्त आर्यनच्या आणि शौर्याच्या पडला होता की गिफ्टमध्ये काय आहे काय नाही आणि किती वेळात उघडते तात्याबाई आणि कधी पाहायला भेटल असं त्यांच्या मनामध्ये. आणि पूर्ण अशी डिक्की रिकामी झाली. साहेबांनी पण सामान काढलं आणि आर्यन आणि शौर्या पण पळत पळत जाऊ जाऊ सामान काढत होते बॅगमधलं काय काय आहे काय काय नाही. तर आत्ता पूर्ण सामान हे मी तुम्हाला म्हणजे काय गिफ्ट दिला माझ्या ताईनी आणि काय काय नाही, तर ते तुम्ही समोर पाहू शकता. मामी पहिल्यांदा आमच्या ताईनी शेंगा दिल्या. ह्या पहा शेंगा.
ह्या पहा शेंगा.
ते डब्बा, पापडाचा डबा दिलेला तिकडे ठेवलाय. सुरू व्यवस्थित थांब ना. भेंडी, त्याच्यानंतर मिरच्या आणि लिंबू.
बरं, दाखव दाखव. आणि आर्याला आर्याला दोन चप्पलचे जोडे घेतले.
चप्पल.
थांब थांब.
मला एक पण.
हम्म? माऊ, तू आली नाही, तुला ये म्हणलं होतं सोबत. माऊ काय बोलली होती?
तुला एक एक तुला.
नाही, माऊ तिला बोलली होती. बापरे, पापड पण दिलेत त्यांच्या.
मी मावशी बोलली होती मला. आणि हे इरेजर.
ठेव खाली, खाली ठेव, एक एक दाखव.
हे
हे घेऊन दाखव. सिमला मिरची. हं? चल पलीकडे ठेवूया थोडं.
हे
किचन मध्ये ठेवतो का मी?
घास. छोटीशी.
हे पहा, छान अशा चप्पलचे जोड दोन आर्यासाठी काढते पण.
हे डब्बा.
खाली ठेव ना एक एक. हे दोघीला दोन दोन दिलेत बघा. हे बघा, हे दोन बकेट.
हे बकेट. हे एक कॅप आणि ही वाटी.
वाट्या.
ही बॉल.
आणि हे बॉल.
दे ना.
ते हे शौर्यासाठी स्पेशल बॉल दिलाय. Thank you बोल ना माऊला आता.
Thank you.
हम्म? माऊनी एवढा एवढा सामान दिलंय.
दाखव दाखव.
आणि ही एक चप्पल आर्यासाठी दोन दोन जोडे घेतले. ठेवून द्या पोरांचा. ही झाली माऊनी दिलं आरुबाईसाठी. आणि हे ठेव किचनच्या वाट्यावर.
ठेव का?
पण एक एक ठेव. एक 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 हळू. आणि हे पहा, हे ब्लँकेट का नाही मोठे आहे, हे माऊनी ब्लँकेट घेऊन दिलंय कोणाला? आर्याला.
सगळं आरेला दिले का?
हा?
आणि शरूला काहीच नाही का?
शोरू तर नव्हतीच ना तिथं.
हा, नव्हती, शरूला दिले.
हा, आर्याला ते पहिलं ब्लँकेट शौर्याने घेतलं होतं ना.
आणि पुन्हा एक दिलं ना.
मग ते पुन्हाच ते शौर्यानेच घेतलं ना.
मी नाही घेतलं.
हा, तर आता हे आर्यन घेतले आर्यासाठी, है ना?
हो.
आर्या आलती की शौर्य म्हणाली मला ते आर्या.
ते तुला ते तेवढा बॉल दिला ना शौर्या?
दोन दिले.
पुन्हा हे चिप्स.
बॉल कुठं आहे?
पुढे पण घेतले.
अरे, भांडी कशाला घेतलीस?
खायला.
त्याच्यानंतर हे ब्लँकेट मी आई, हे ब्लँकेट मी घेतलं.
वरी
हे काम तिथं बेडशीट.
हे मला हे मला.
बेडशीट आहे, घे तुला. धर. घे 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 घे. हं? घे घे बेडशीट.
चिप्स पण घेतलं होतं.
हा?
केळ्याचे चिप्स पण.
तिच्या पोटात गेले केळ्याचे चिप्स. सगळे सगळे चिप्स गेले. तिला म्हणलं होतं मी आर्यन घेऊन. काय बोलले होते? म्हणलं होतं ना आर्यन घेऊन, आर्यन घेतलं म्हणून. त्याच्यानंतर.
हे सर्वात मोठं ब्लँकेट.
हे मला द्या, हे मला द्या.
ते मम्मीला आणि पप्पाला आले.
नाही, मी हे.
अं? ते मी आणलंय स्वतः, ते काय मावणी दिलं नाही तुझ्या सर.
शौर्या तुझंच आहे ग, शौर्या तुझंच आहे.
ते बरं ठीक आहे, तुला पण येऊ देत होता आमच्या पांघरुणामध्ये. तुझं मम्मीचं आणि पप्पाचं. ओके,
दीदी चालेल.
दीदीचं अलग. ओके, छान आहे का नाही?
हो.
पाय 1 2 3.
कुठं? तुई तुई.
तुम्ही सांगा पांघरायचे.
त्याच्यानंतर बुके. शॉपिंगला गेलो म्हणून दुकानदारांनी सत्कार केला.
अगो माय, वा, सत्कार बी गेला.
कशाला?
खरेदीला आलात आलात आमच्या दुकानावर म्हणून.
कैसे तो
आणि ह्या आता 4 साड्या येतात, पण ह्या साड्या मी तुम्हाला नंतर दाखवल, कारण की मी स्वतः शॉपिंग केलेली. याचा ब्लॉग वेगळा येईल.
नाही, आता दाखवणार.
नाही नाही, आता नाही दाखवणार. नाही नाही नाही
व्हिडिओ प्लीज वरची व्हिडिओ दाखवा.
नाही दाखवणार आता.
दाखवा दाखवा.
नाही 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 नाही, त्या बॅग मध्ये काय बरोबर पाहू की दोन राहिल्या. त्यातली एक बकेट नाही तर हे दे ना पवनला.
पवनला.
हं?
काय नको पवनला.
ते दे, ते दे वाटी.
ती तुम्ही.
हे राहिलाच की डबा मावून दिलेला.
कशा काय?
अबो, चिप्स तळून दिले त्याच्यात. काय तुम्हाला काय खायला दिले का रे?
नाही, घेऊ दे, घेऊ दे लेकराला ती.
आणि हे कद्दू, याची पण भाजी करायची.
कद्दू जी.
ते माझ्यासाठी येते.
लय भारी होत. तुमच्यासाठी आहेत का? धरा घ्या मग.
हा, माझ्यासाठी येते.
हे मोठ्या यासाठी दिले माऊनी, हे कद्दू मोठ्या याला दिले.
मोठाले मोठाले.
ही चिप्स मला दिले का?
अरे गॅस बंद करून ये आता.
चालतंय, आता उर्वरित भाग पुन्हा दाखवू. चला, कसं वाटलं सामान नक्की सांगा.
अरे दुधाचं का नाही ते गॅस बंद कर पहिले.
हो. तर मगाशी तुम्ही म्हटलं होतं आणल्याच्या नंतर कोणत्या साड्या आणल्या, काय आणल्या, तर स्पेशल अशी नणंदबाईसाठी. तर हे गिफ्ट पाहू शकता तुम्ही, हे गिफ्ट पूर्ण पॅक झालेले येतं आणि हे नणंदबाईच्या जाऊबाईसाठी गिफ्ट येतं. आणि त्याच्यानंतर नणंदबाईची साडी स्पेशल अशी रक्षाबंधनसाठी कशी आहे साडी, तुम्हाला फार उत्सुकता होती. साडीच्या ब्लाऊजला पाहू शकता तुम्ही, सुंदर असं हे पहा वर्क आहे हे, आणि त्याला स्टोन पण आहेत आणि गळा तर पहा किती छान आहे.
छान असा लाडक्या नणंदबाईला ब्लाऊज पीस आणि ही छान अशी साडी. आणि साडीचा पल्लू जर पाहिला तर पैठणीमध्ये आहे साडी. हे पहा, सुंदर अशी ही साडी. आणि छान असं हे ब्लाऊज त्याच्यावर खूपच सुंदर दिसेल त्यांना. त्या पण गोऱ्या आहेत खूप. तर तुम्हाला कशी वाटली साडी नक्की सांगा कमेंट करून. आणि त्याच्यावर मॅचिंग अशा ह्या छान अशा ह्या बांगड्या पाहू शकता, मॅचिंग बांगड्या, साडी पिन आणि मॅचिंग नेल पेंट, त्यानंतर हळदी कुंकू, टिकल्याचं पॉकेट आणि अजून मेहंदीचा कोन होता कुठे गेला, सापडला मेहंदी कोन. असं हे नणंदबाईसाठी स्पेशल. ओके, आणि त्याच्यानंतर आता हे पॅकिंग पण करणार आहे नणंदबाईच्या मुलीसाठी, आता म्हणजे भाचीसाठी छान असे पहा हे कानातले आणि सुंदर असा हा हार पाहू शकता, असा किती छान दिसणार आहे घातल्याच्या नंतर तिला पण हा हार आणि कानातले. आणि त्यांच्या जाऊबाईची मुलगी आहे, खूप बोलकी, तिच्यासाठी आणि तिच्या बहिणीसाठी हे छोटे छोटे दोन बेल्ट आणि एक हे रबल पण आहे आणि एक गळ्यातली साखळी. अशा प्रकारे सर्व गिफ्ट छानपैकी आता पॅक करणार आहे. आणि नेहमीच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मला जशी म्हटली तशी मस्तपैकी साडी, म्हणजे माझ्या नणंदबाईकडे कोणता कलर नाही त्या हिशोबाने तशी साडी दुकानावर जाऊन चॉईस करून घेतली आणि त्यांचं त्याच्यासोबतच जे जे साहित्य असतं दरवर्षी जे देते ते घेतलं. आणि आत्ता पहा 10:30 वाजले तर म्हणजे ते आवरतेच आहे पॅकिंग वगैरे करायला. आणि व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच की फूल न फुलाची पाकळी तुम्ही पण तुमच्या नंदेला रक्षाबंधनला आणि भाऊबीजेला काहीतरी आपल्या भाऊजाईकडून, भाऊ तर देतच असतो, जरी मी साडी दिली नसली तर त्यांनी पैसे टाकले असते, काही पण दिलंच असतं गिफ्ट. पण तेच जर भाऊजाईंनी जर घेऊन दिलं अशी सुंदर अशी साडी, किंवा तुम्हाला जर घडत नसेल तर ब्लाऊज पीस घेऊन द्या, बांगड्या घेऊन द्या, पर्स घेऊन द्या. पण तुम्ही जे घेऊन देता तर त्यामागचं प्रेम महत्त्वाचं आहे. असं नाही की साडी ही तुमची 3000ची आहे का 4000ची आहे, 5000ची आहे, 1000ची आहे, असं काहीही नसतं. फक्त तुम्ही घेतात किती आदराने आणि म्हणजे किती प्रेमाने, त्यामागचं तुमचं प्रेमळ. आणि त्याच्यानंतर हे गिफ्ट असेही देऊ शकले असते, पण एवढा उशीर रात्री म्हणजे पॅकिंग करत बसण्याचं कारण हेच की आता आमच्या नंदेच्या लग्नाला नाही नाही म्हटलं तरी 20 वर्ष, हो 20 वर्ष झालीच असतील. तरी पण त्यांना म्हणजे अशी माझं जसं लग्न झालं तसं मी म्हणजे प्रत्येक वर्षी त्यांच्यासाठी स्पेशल अशी साडी आणि मेकअपचं सामान वगैरे त्यांना पॅक करून देते. म्हणजे त्यांना एवढं म्हणजे त्यांच्या घरी भरपूर काही आहे, असं नाही की काही नाही म्हणून. तर त्यांच्या घरी 100 एकर शेती आहे मस्त, त्यांच्याकडं याच्यापेक्षा सुंदर सुंदर साड्या पण आहेत. पण भावाची आणि भावजाईची साडी तर त्यासाठी प्रत्येक वर्षी त्या पण उत्सुक म्हणजे वाट पाहतात, यावर्षी अस्मिताने कोणती साडी दिली. किंवा मला याच्या अगोदर तर पण म्हणले अरे साडी कोणती घेतली, तू काय व्हिडिओ टाकलाच नाहीस. मी म्हणलं नाही टाकणार आहेत म्हटलं, पण थोडा म्हणजे वेळा ड्युटीमुळे वगैरे पण झालं नव्हतं आणि माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे पण हा व्हिडिओ ब्लॉग यायला थोडा उशीर झाला. पण नणंदबाईला पण 101% साडी आवडणार, कारण की त्यांना माझी चॉईस खूप आवडती. कारण की आत्तापर्यंत जेवढ्याही दरवर्षी तुम्हाला म्हटलं तसं जसं लग्न घेतलं माझं झाले तसं त्यांना प्रत्येक वर्षी रक्षाबंधनची साडी ही स्पेशल माझ्याकडून आणि साहेबांकडून असतीच. आणि त्यांच्या जाऊबाईसाठी फुल न फुलाची पाकळी, काही पण म्हणजे छोटं मोठं गिफ्ट छान स्पेशल, म्हणजे पैसे तर काय प्रत्येक महिलांचे खर्चूनच जातात, पण जी गिफ्ट तुम्ही भेटवस्तू देताल तर ती आठवणीने म्हणजे माझ्या भावाने आणलेली, म्हणजे माझ्या जावच्या भावाने हे गिफ्ट केलं किंवा अस्मिताने केलं असं म्हटल्याच्यानंतर छान वाटतं. आणि ते गिफ्ट त्या यूज पण करतात आणि त्यांच्या म्हणजे त्यांना यूज करण्यासाठी आणि आपल्याकडून त्यांना काहीतरी भेटवस्तू, हे मला खरंच खूप म्हणजे लहानपणापासून साहेब म्हणतात पण अस्मितासारखं म्हणतात, हिच्यासारखं म्हणजे परफेक्टपणा हीच करू शकते. कारण की आत्ता पण मला म्हणू लागली जाऊ दे ना म्हणे, इतका उशीर झाला, दिवसभर ड्युटी केलीस आणि आता पॅक करत बसलीस गिफ्ट. मी म्हणलं नाही, पण मी जसं दरवर्षी पॅक करते तसं मी करणार. आणि साहेब शेवटी थकून ते त्यांचं झोपी गेले बेडरूममध्ये जाऊन आणि मग मी पॅक करत बसले. आणि तुम्ही बघतायच. आणि आत्ता व्हिडिओ कोण काढते हा पण तुम्हाला प्रश्न पडतो नेहमीच. तर माझ्या भावाचा मुलगा आर्यन आहे, तर तो व्हिडिओ काढतोय. कारण की आर्या शौर्या सध्या सोनी मामी पण आलेली आहे, तर सोनी मामीसोबत बिझी येतात गप्पा मारण्यात, कारण की उद्या त्या पण पप्पासोबत जाणार आहेत आत्याबाईकडे रक्षाबंधनसाठी. कारण की साहेब तर चाललेतच, तर आत्याबाईंनी सांगितलं आर्या शौर्याला पण घेऊन या, तर त्या पण जाणार आहेत. तर स्पेशल असे गिफ्ट त्यांच्यासाठी छान छान पॅक केले. आणि अजून एक मला एक जणीचा प्रश्न आलता की आपण कितीही चांगला असलात आणि नणंदबाई जर खराब असल्या तर काय करायचं? आपण आपलं चांगलं राहायचं, त्या किती खराब असल्या तरी त्या पण चांगल्या होतीलच. आणि अशा पद्धतीने माझे 11 वाजले, रात्री 11 वाजता गिफ्ट पॅकिंग झाले. त्याच्यानंतर बेडरूममध्ये आले तर पहा शौर्या पण झोपली होती, आर्या पण झोपली आणि साहेब पण झोपलेले इथं. आणि हे मी गिफ्ट पॅक करून आणून बेडरूममध्ये ठेवले. आर्याने नवीन पांघरून घेऊन झोपी गेलेली. तर अशा पद्धतीने आजचा माझा पूर्ण काम झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, गिफ्ट कसे वाटले आणि हे नणंदबाईची बॅग तयार आहे, उद्या जाणार आहेत ते सर्वजण. ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.